नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत शेतकऱ्याकडील कापूस साठा संपत आल्यावर दरात सुधारणा झालेली आहे. बाजारात चौऱ्याऐंशी टक्के कापूस व्यापाऱ्यांची नफेखरे नफेखोरी याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. देशातील विक्रमी कापूस उत्पादनाचे चुकीचा अंदाज व्यक्त करणाऱ्या देशातील नफेखोर कापूस खरेदीदार व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा सुगीचे दिवस येत आहे. शेतकऱ्यांकडील कापूस संपत येत असतानाच नेहमीप्रमाणे दरात सुधारणा झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान आणि व्यापारी मालामाल अशी स्थिती आहे. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांकडील कापूस साठ्याचे सर्वेक्षण सर्वेक्षण झालेले आहे. शेतकऱ्यांकडे गावोगावी किती कापूस साठा आहे याचे सर्वेक्षण अंदाज एजंटच्या मदतीने व्यापारी अंदाज घेत घेतले आहे. शेतकऱ्यांकडील कापूस सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एवढा होता. त्यावेळेस कापूस खरेदीदार सतत दबावात होता. परंतु शेतकऱ्यांकडील कापूस साठा पंधरा ते सोळा टक्के एवढा झाल्यानंतर कापूस दरात सुधारणा होण्याची सुरुवात झाली आहे. अर्थात या कापूस दरवाढीचा सुधारणांचा लाभ फा फारसा शेतकऱ्यांना सध्या होत नाही आहे नसल्याने दिसत आहे, अशी मागणी अशी माहिती जाणकारांनी दिली आहे. शेतकऱ्यांना यंदा कापसाला सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कापसाचे तीन चार व वेगवेगळे दर यंदाही होते. हमीभावाच्या कापूस खरेदीत फक्त सुमारे सहा ते सव्वा सहा लाख कापूस गाठी एवढीच, म्हणजे एक गाठ एकशे सत्तर किलोची रुईची असते. देशातील कापसाचे उत्पादन घटले आहे. जगातील अपेक्षित कापूस नाही असे दोन वर्ष चर्चित जात आहे. पण दोन वर्ष हंगामापासून शेतकऱ्यांना चांगला कापूस दर मिळाला नाही. ज्या वेळेस शेतकऱ्यांकडील कापूस साठा संपतो त्याच वेळेस कापूस दरात सुधारणा सुधारतो. हा हा अनुभव पुन्हा एकदा आला आहे. सुधारित दराचा लाभ खरेदीदार कारखानदारांना होत आहे. शासनाने कापूस उत्पादनाचा तोटा भरून काढण्यासाठी ठोस योजना आणावी असे किरण पाटील शेतकरी जळगाव येथील त्यांनी सांगितले म्हणले आहे. याचा अर्थ असा की देशातील फक्त सव्वीस ते सत्तावीस लाख क्विंटल कापसाची हमीभावात म्हणजे सातशे वीस रुपयांनी खरेदी झाली आहे. तर दोनशे दहा लाख गाठी गाठी एवढाच कापसाची खरेदी सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलने खाजगी व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी केली आहे. एकदा कापूस कापूस गाठ तयार करण्यासाठी एक क्विंटल कापसाची आवश्यकता असते. कापसाचे उत्पादन देशात सतत चार ते पाच वर्ष गुलाबी बोंडअळी व नैसर्गिक समस्यामुळे कमीत कमी होत आहे. परंतु वस्तुस्थिती दुर्लक्ष करून देशात एकशे सत्तावीस ते एकशे एकोणतीस लाख हेक्टरवर कापूस लागवड होते. हाच मुद्दा धरून कापूस उत्पादनाचे अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कापूस दर मागील नऊ महिन्यापासून सहा हजार सहाशे, सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहेत. कमी दर्जाच्या कापसाची पाच हजार रुपये प्रति क्विंटलने खरेदी व्यापाऱ्यांनी केली. दुसरीकडे हमीभावासाठी शासनाने ठोस कार्यवाही केली केली नाही अशी स्थिती आहे. यंदा कापूस बाजारात अस्थिरता आहे. देशात यंदा एक दोनशे नव्वद ते दोनशे पंच्याण्णव लाख कापूस गाठींचे उत्पादन होईल असे म्हटले जात आहे. परंतु कमी पाऊसमान, गुलाबी बोंडअळी आदी संकटांनी कापूस कापूस पीक पुर पुरसे खराब झाले आहे. दोनशे पंच्याण्णव लाख गाठीचे उत्पादन होईल की नाही याबाबतही शंका आहे. परंतु कापूस गाठ अधिक आहे अशी बता बातावणी खरेदीदार विविध कापूस व्यापारातील संघटनांनी सातत्याने केली. शेतकऱ्यांकडील कापूस साठा ज्या वेळेस अठरा ते वीस टक्के एवढा होत असतो व कमाल कापूस खरेदीदार व्यापारी कारखानदाराकडे पोहोचतो त्याचवेळी कापूस दरवाढ होते, असा मुद्दा नियमित जाणकारी उपस्थित करीत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.